तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत PM Kisan योजनेचा तुमचा हप्ता कधी येणार ऑनलाईन तपासा. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता खूप दिवसातून व्हिडिओ टाकतोय, त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. तर चला मित्रांनो बघूया. नमस्कार मित्रांनो, आमच्या आजच्या या नवीन लेखात आपण सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज आपणही तुमच्यासाठी काही नवीन खूप उपयोगी माहिती घेऊन आलो आहे. मित्रांनो, आज आपण PM Kisan Samman Nidhi योजनेचा पुढील हप्ता कधी येणार हे तपासायची याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या भारतातील शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी रुपये 6,000ची रक्कम 3 सन्मान हप्त्यांमध्ये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. ही मदत शेतकऱ्यांच्या शेती संबंधित येणाऱ्या खर्चात उपयोगी ठरते. मागील म्हणजेच 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये जमा झाला होता, ज्यामुळे या योजनेचा 20वा हप्ता लवकरच देण्यात येणार आहे. त्यामुळे अनेक शेतकरी पुढील हप्ता कधी येईल, तसेच माझ्या खात्यावर 2,000 रुपये जमा होतील का, या असणे अनेक प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहेत. पण मित्रांनो, आता तुम्ही पुढील हप्ता कधी येईल ते तपासू शकता. तर PM Kisan Samman Nidhi योजना पुढील हप्ता कधी येणार हे कसे तपासायचे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजनेचा पुढील हप्ता तपासा, स्टेप नंबर 1. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले PFMSच्या अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे. वेबसाईटवर ओपन झाल्यानंतर पेमेंट स्टेटस या ऑप्शनमध्ये DBT status tracker या पर्यायावर क्लिक करायचे आहे. स्टेप नंबर 2, त्यानंतर तुम्हाला कॅटेगरी निवडायची आहेत. यात वेगवेगळ्या DBT category दाखवण्यात आल्या आहेत. यातील PM Kisan हा ऑप्शन निवडायचा आहे. स्टेप नंबर 3, त्यानंतर तुम्हाला तुमचा PM registration number विचारला जाईल, तो टाकायचा आहे. त्यानंतर दिलेला कॅप्चा टाकून सर्च बटनवर क्लिक करायचं आहे. स्टेप नंबर 4, मित्रांनो, जर तुमचा FTO generate झाला असेल तर त्याची तारीख, तो कधी जनरेट झाला, यापूर्वी आलेले हप्ते, त्याच्या तारखा वगैरे वगैरे सर्व डिटेल तुम्हाला इथे दाखवले जातील. पण जर तुमचा RTF sign झाला नसेल, FTO generate झाला नसेल तर इथे तुम्हाला कोणतेही स्टेटस दिसणार नाही व हप्ता देखील मिळणार नाही.
ज्या लाभार्थ्यांचा RTF sign झाला असेल व FTO देखील जनरेट झाला असेल त्यांना लवकर हप्ता मिळणार आहे. याची तारीख काय असेल याबद्दलची अपडेट आपल्यावर आम्ही तुम्हाला कळवू. तर मित्रांनो, मी काय करतो, याची व्हिडिओची ह्या पेजची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो मित्रांनो. तर तुम्ही तिथं स्टेप बाय स्टेप तुम्ही प्रोसेस करू शकता आणि तुमचा हप्ता आला आहे की नाही ते चेक करू शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.